शेअरिंग राहू देत, म्हणजे चित्र दिसेल ना रेकॉर्डिंगमध्ये. अमृता मॅडम.
हा, करते करते.
हां, तर आपला आज मूलाधार चक्र संपलेला आहे. आपण दोन आठवडे केलं आहे. आता सोमवारपासून आपल्याला स्वाधिष्ठान चक्र ध्यान सुरू करायचं आहे. तर त्याच्यापूर्वी मला काही गोष्टी सांगायच्यात की जसं आता ह्या डॉक्टरांच्या व्हिडिओमध्ये मी बोलले, त्यांनी ते ॲस्ट्रल ट्रॅव्हल बद्दल सुद्धा सत्य फोडलेलं आहे, उघडीस केलेलं आहे. आणि मला कधीच ॲस्ट्रल ट्रॅव्हल अपील झालं नव्हतं. काहीतरी गोडबंगाल या लोकांचं चाललंय असं मला कळत होतं, सिक्स सेन्सनी म्हणतो तसं. आणि त्याच्यात त्यांनी तेच सांगितले, जे काही ॲस्ट्रल ट्रॅव्हल करतात, करतो, करून घेतो, व्हॉटेवर, ते कसं सगळं मायाजाळाचाच प्रकार होता आहे आणि कसं ट्रॅप होतं ते सांगितलेलं आहे. तर तिथे सुद्धा आपण ज्या पद्धतीने चाललंय, आपण कधीच डिस्कस केलं नाहीये आणि मी पण नाही केलं. तर तिथे सुद्धा आपण योग्यच ठरलो, इन्स्टिंक्ट वाईज म्हणता येईल की कळत होतं ते काय आहे. तर या सगळ्या गोष्टी उघडत चालल्या आहेत. अजून एक गोष्ट घडली काल. मी काही पुस्तकांच्या पानाच्या झेरॉक्स टाकलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये हे डॉक्टर डेव्हिड यांचं पुस्तक आहे. जस्ट अमृता मॅडमशी आणि तिथे पिरॅमिडमध्ये बोलणं झालं होतं असं असं म्हणून मग मी ते प्रूफ म्हणून टाकलेलं आहे. तर तिथे चक्रांच्या रिलेटेड मला काही सांगायचं आहे. आवाज येत नाहीये का शैलजा मॅडम? ध्यान संपलेलं आहे, मी बोलते, माझा आवाज येत नाहीये का?
आवाज मधनं मधनं कट होतो.
हो का? एक मिनिट. हम्म, आता येतोय का?
मधनं मधनं मला वाटतं नेटवर्क थोडस हा डिस्टर्ब होतं.
हा, मग बघा.
आता हा.
तर रेकॉर्ड होईलच, रेकॉर्ड नंतर बघा. तर आता आपलं मूलाधार चक्रध्यान संपलेलं आहे. मी नेहमीच चक्राची जी काही रिलेशनशिप आहे आपल्या आचारांशी, विचारांशी, इमोशन्सशी, जसं प्लेन्स ऑफ कॉन्शियसनेस म्हणतो आपण, चेतनेचे स्तर म्हणतो किंवा आपल्या ऑराचे स्तर म्हणतो. पहिला आपण फिजिकल बॉडीचा लेअर म्हणतो, दुसरा आपण प्राणमय ऊर्जा म्हणतो, तिसरं इमोशनल, चौथा मनोमय, बुद्धिमय. हे जे आहे ते मी नेहमीच चक्रांची सांगड घालत आली आहे. आणि सात चक्र म्हणजे हे सात शरीराचे स्तर आहेत हे मी नेहमीच सांगत आली आहे. तर एक महत्वाचं म्हणजे आपण या गोष्टी वापरल्या ना आपल्या मन, विचार, इमोशन्स, तरच ते चक्र ऍक्टिव्हेट होतात. तरच चक्राचे जे वलय आहेत ना,
नाही येते व्यवस्थित आवाज मॅडम.
नको येऊ दे, ऐका, रेकॉर्डिंग होतंय. तर हे चक्रांचे लेअर जे आहेत ते मोठे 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 होत जातात. आपण बघतो की आपण आपल्या बरं जाऊ दे, चला, रेंजच नाही माझी.